नाव गणेश कल्याणराव शेरकर मी वाशीचा रहिवासी आहे तांदूळवाडी तांदूळवाडी येथे माझं क्षेत्र आहे गट नंबर तीस अ तिथं टावर लाईनचे का काम चालू होते आणि त्याचा आपल्याला मोबदला मिळालेला नव्हता तो मोबदला घेण्यासाठी आम्ही ते साहेब म्हणले होते ना का तुमच्या शेवटच्या टप्प्यात तुमचं मोबदला देऊ तर शेवटचा टप्पा आलेला होता त्यांनी तारवाडा सुरू केली आम्ही थांबा म्हणले त्यांना की आमचा मोबदला मिळालेस तुम्ही तार वाढा ते त्यांचं ना आमचं थोडं बातचीत चालू होते ते काही पैशाला तयार बी ते आणि थोडेफार आमच्या चेकमध्ये आणि आर टी जी एसमध्ये राहिले होते कारण की तुम्ही जर चेक देऊ तुमचा कारण चेक त्यांचे बाउन्स होते म्हणून आम्ही चेक नको आणि थोडे पैसे दिला दोन लाखाचा फरक राहिला होता त्यांच्या नामच्या बी होता त्याचा बी काही नाही विषय आणि त्यांनी प्रति डी वाय एस पी जी साहेब आहेत का त्यांनी हे राठोड साहेब जे म्हणतात त्यांनी डायरेक्ट आधी पहिल्यांदा दोन वाजल्यापासून होते तेव्हा त्यांनी पहिल्यांदा जे आडूवाडू विक आम्हाला त्यावरकडे जाऊन देत होते आणि जवळ चार वाजताच्या टायमात मी माझ्या नातेवाईकांनी ह्यांना नगरसेवकला बोलून घेतलं होतं की कारण आता मिठायचं वेळ आलेली कारण की काही कागदपत्राचं हे असतंय म्हणजे आपल्याकडून काही चुकून म्हणून ह्यांना सगळ्यांना बोलून घेतलं होतं तर हे साहेब आले आणि त्यांचे जर थोडा आवाज वाढवला त्यांनी ते तुम्ही काय बादशा ला ला का लागून गेला काय लागला जर तुम्हाला टावरला बांधून काम करून घेऊ का हे तुमचं काम करून घेऊ का अगर गुन्हे दाखल करू द्या त्यांनी लगेच लाटी चार्ज बी सुरू केला आमच्यावर आम्हाला काही अचानक झाल्यामुळे आम्हाला काही कळण केलं तर त्यांनी परत आम्हाला रात्री गाडीत बसून पोलीस स्टेशनला बी आणलं आम्हाला रात्री दी था था? ते दीड वाजेपर्यंत पोलिस स्टेशन मध्ये ठेवलं तवरच ह्या कंपनीच्या माणसाने माग तारा ओढून बी घेतल्या असं करायचं पण तुमची आता काय तक्रार काय म्हणणं तुमचं तक्रार आमच्या आमचा मावीज तर मिळावा पण मावीज तर कंपनी द्यायला तयार बी आहे त्याचं बी काही नाही पण हा जीव साहेब ह्याचं काम नाही ना आम्हाला कंपनी विरोधात आहे की विरोधात कंपनी विरोधात आहे पण मेन तक्रार विरोधात आहे कारण की यांचं कामच नाही आम्हाला हान महा करायचं आमच्या शेतात आमच्या कंपनीचे साहेबाचं नाव आमचं काही वाकडं नाही काय नाही काय नाही त्यांचं का नाव आमचं बोलणं चालू आहे ते काय आम्हाला देणार दहाच देते उद्या देते पण हे पोलिसांनी हानमार केल्यामुळे हे प्रकरण चिघळणे चिघळचे असतात पोलिसांचं म्हणणं की डिझेलची टँक तुम्ही ओतताना पंधरा ते वीस लोकांच्या जीवतात धोका निर्माण झाला त्यामुळे त्यांचं म्हणणं साफ सुनिबळाचा वापर केला गेला नाही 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 त्यांनी आधी लाठीचार्ज वापर केला हे जे आमच्याकडे व्हिडिओ आहेत नंतरच्या घटनाला काही महत्व नाही लाठी चार्ज अगोदर झाला का तुम्ही डिझेल अगोदर होतो लाठी चार्ज त्यांनी अगोदर सुरू केला अगोदर त्यांनी हाण उद्देशाने राहण्यात आले सुरू केला त्या लाठी चार्ज सुरू केले सगळे तिथली माणसं पांगली पांग आम्हाला परत त्यांनी जास्त लाठी चार्ज सुरू हाना सुरू केले म्हणून आमच्या एक बटेने दिल्या आम्ही त्यांना ते हे मिठावा म्हणून त्यांनी स्वतःच्या अंगावर फक्त राखेल वतून घेतले आम्ही काही एवढी मोठी माणसं नाही की पोलिसांच्या अंगावर राखेल होतो आज ते मीडियात बी सांगतात की आमच्या अंगावर राखेल बाबा त्याचा इतका मोठा काय प्रकार नाही हे फक्त पैशाचा विषय आणि पैशाला काही किंमत नाही आमच्याकडे डिझेल वतून घेतले त्यांनी लाठी चार्ज करायचं थांबवला डिझेल वरतून घेतले त्यांनी फक्त डिझेल वाल्याला धरलं लाठी चार्ज मध्ये फरक पडला आम्हाला थांबवलं त्यांनी डायरेक्ट परत त्यांनी तिथले बी अंगावर थोडं वचुन घेण्याचं म्हणजे दाखवण्यासाठी हातावर ह्याच्यावर डिझेल वाचणार अंगावर त्यांनीच त्यांच्या अंगाला लावलं डिझेल आणि आमच्यावर गुन्हे दाखल मोका समाटा होईन याचा प्रयत्न त्यांनी चालू केला आम्हाला पोलिस मध्ये आणलं आम्ही काय तिथे महाजन नाहीत नाही पण त्यांनी जसं आम त्या कंपनीला संरक्षण आम्हाला द्यायचं नाही ते तारा थांबायचे ना रात्रभर ते त्याचं काम नाही का तिथे थांबायचं हे प्रकरण काय तारा का वाढ तुम्हाला पोलिस स्टेशनला बसून ठेवनी सांगित पोलीस स्टेशनला बसून ठेवणे आणि कंपनीला सांगणे तारा वाढत तारा त्यांनी जाते कुठे तारा वाढले नाहीत ना आजपासून महाराष्ट्रात लेबरला डबल डबल टिबल टिबल शे पाचशे लेबर आणून तेवढी तार वाढायला सोपी नाही ना कंपनीचं पोलिसांचं असं तुम्हाला वाटतंय कंपनीचं पोलिसांचं सॅटलोट आसन कारण पण आपण आमचं मिटत राहतं कंपनीचं नामचं आलेशिराकडे आमच्या कंपनीकडे आम्हाला आमच्या राहणार दोन टावर आहेत एक शरण कंपनीचा आहे आणि एक टावर रेन्यू कंपनीचा आहे शरण कंपनीने आम्हाला जसं म्हणले तसं वागले आणि त्यांनी आमचा महावीजा बी दिलाय तसाच महावीजा हे बी देतो म्हणले दोन्ही अधिकारी तिकडे तिच आहेत आणि बी तिच आहे त्यात काय कर्मचाऱ्यात बदल नाही आणि हिकडे बी देतो म्हणले होते आणि देणार बी होते पण शेवटच्या टप्प्यात फक्त त्यांचे चेक रेन्यूवाल्याचे वाल्याचे होते हा विषय विषय निघला गणेश जाधव मुंबईत की तुम्ही याबाबत जिल्हा तुम स्तरावरती आदेश आदेशकारी समिती असते त्या ठिकाणी तुम्ही सुनावणी लावणं गरजेचं याबाबत सुनावणी लावून तुम्ही शेतकऱ्यांना संबंधित जे कंपनी असतील किंवा जे प्रशासनातले अधिकारी असतील पोलीस विभागातले अधिकारी असतील यांना बोलून घेऊन सुनावणी घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम जिल्हाधिकाऱ्यांनी करावं यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी भेटलो आहे जिल्हाधिकारी आम्हाला आश्वस्त केले की पुढील आठवड्यात आम्ही याची सुनावणी घेऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याचं देतो जवळजवळ दोनशे ते अडीचशे तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे म्हणजे विभागीय अधिकाऱ्याकडे पडलेले पण त्याची दखल घेतली नाही आणि दुसरी ते शेतकरी पोलिसांकडे गेल्यानंतर पोलिस त्यांना दाराती उभार देत नाहीत हेच तर दुर्दैव आहे पोलिस हे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाजूने पोलिसांनी उभा राहायला पाहिजे त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे या उलट पोलीस त्यांची बाजू न घेता कंपनीची बाजू घेऊन शेतकऱ्यांना कुठेतरी दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे ही दुर्दैवाची गोष्ट आहे म्हणूनच मी विचारलो की पोलीस काम करतात कुणासाठी सौरसामान्यासाठी काम करतात का कंपन्यासाठी काम करतात हा मूळ प्रश्न सगळ्यांच्या दा मनात तयार झालेला आहे